सरला बेटेचे महंत रामगिरी महाराज यांनी इस्लाम आणि प्रेषितावर केलेले आरोप पूर्णपणे तथ्यहीन, निराधार आणि तद्दन खोटे आहेत. या वक्तव्याच्या शब्दानुशब्दातून त्यांचा इस्लामबद्दल पूर्वग्रह आणि अज्ञान प्रतीत होतो. हजरत आयशा रजियल्लाह तालानुबद्दल यांच्या प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या विवाहाबद्दल साने गुरुजी यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे इस्लामी संस्कृती या पुस्तकात मांडणी केलेली आहे. साने गुरुजी लिहितात की 1932 साली धुळे तुरुंगात असताना कोणीतरी आचार्य विनोबा भावे यांना प्रश्न विचारला की मोहम्मद पैगंबर साहेबांनी किती लग्न केली, 12 वर्षाच्या मुलीसोबतही? विनोबा भावे म्हणाले, गंभीर झाले आणि म्हणाले, थोरांच्या लग्नांचा पुष्कळ वेळा पालक होणे एवढाच अर्थ होतो. मोहम्मद पैगंबरांना तुम्ही भोगी समजता? ते असे असते तर त्यांना दुनिया जिंकती आली नसती. गिबन, कार्लाईल वगैरे पंडितांनी त्यांची स्तुती गायली नसती. पैगंबर थोर विभूती होते. त्यांचे चरित्र जेव्हा माझ्या डोळ्यासमोर येते तेव्हा माझी समाधी लागते. साधू वासवानी लिहितात की भारतीय विचारसरणी व जीवनशैलीवर इस्लामचे मोठे योगदान आहे. संत तुकाराम यांचा अभंग अल्ला तू देवे अल्ला तू दिलावे, अल्ला एक तू नबी एक तू, संत महाराज यांचा अल्ला तू गनी, तसेच संत एकनाथ महाराज यांचा मौला रखेंगा वैसाही रहना आणि तुकडोजी महाराज यांचा अभंग मोहम्मदाचा उपदेश नव्हे एकाच देशासाठी. शिवाजी महाराज औरंगजेबला लिहिलेल्या पत्रात म्हणतात की कुराण ही प्रत्यक्ष ईश्वराची वाणी आहे, ते आसमानी किताब आहे. यात ईश्वराला जगाचा ईश्वर असं म्हटलं आहे, मुसलमानाचा ईश्वर म्हटलं नाही, कारण हिंदू आणि मुसलमान या जाती ईश्वरापाशी एक आहेत. म्हणून जाती धर्मावर जुलूम करणे भगवंताशी वैर आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पैगंबराच्या समर्थनार्थ सन्मानार्थ मोहम्मद झाला जहामर्द खरा हा पोवाडा लिहिला. आपण पाहतो की या सर्व महात्म्यांचा प्रेषित आणि इस्लामवर अपार प्रेम आणि आदर व्यक्त करणारा आहे. महात्मा गांधी लिहितात की जेव्हा पाश्चिमात्य जग अंधकारात बुडाले होते तेव्हा पूर्व क्षितिजाकडून एक उज्ज्वल तारा चमकला, ज्याच्या प्रकाशाने ज्याने जगाला प्रकाश व शांती प्रदान केली. ही शक्ती तलवाराची नव्हती, तर प्रेषितांच्या निस्वार्थपणा, अत्यंत साधे जीवन आणि प्रतिज्ञा पालनाची होती. स्वामी विवेकानंद यांनी इंग्लंडमध्ये एक फार प्रसिद्ध व्याख्यान प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमवर दिले. त्यात ते म्हणाले की तुम्ही म्हणाल मोहम्मदांचा धर्मात चांगले काय, ते चांगले काय असणार, पण लक्षात ठेवा त्यांचा धर्म चांगला होता. जे चांगले असते तेच टिकते. अपवित्र माणसाची आयुष्याची मर्यादाच किती असते.
पैगंबर समतेचे आचार्य होते. मानवजातीतील बंधुभावाचे प्रचारक होते. या महान आचार्याचे स्वतःचे शब्दच त्यांच्या जीवनातील उत्कृष्ट भाष्य आहे. स्वामीजी याच भाषणात म्हणतात की दुर्दैव असे आहे की अर्जान निर्बुद्ध लोक तऱ्हेतऱ्हेचे सिद्धांत रचित असतात. आपल्या कल्पनांना पोषक अशी स्पष्टीकरण शोधून स्वतःची मते या महापुरुषावर लादित असतात. या वक्तव्यात अनेक भाष्य करण्यात आले. लाखो लोक इस्लाम सोडत आहे, सुशिक्षित लोक, विचारवंत लोक. यात काही सांगायची आवश्यकता यासाठी नाही की फॅक्ट चेकवर आपण गेलं तर आपल्याला वस्तुस्थितीची कल्पना येईल आणि सत्य बाहेर पडेल. त्याचप्रमाणे National Bureau of Crime Record जर आपण तपासला, त्याच्यात आपल्याला हे सुद्धा लक्षात येईल की मुस्लिम महिलावर इतरांच्या तुलनेत खूप कमी प्रमाणात अत्याचार होतात. सर चार्लस हॅमिल्टन लिहितात की ब्रिटनमध्ये स्त्री हक्काचा कायदा 1881 साली आला, परंतु त्याच्या 1200 वर्षापूर्वी इस्लामने स्त्री हक्काची आणि अधिकाराची सनद जारी केली होती. प्रेषित मोहम्मद स्त्री उद्धारक होते. शेवटचा विषय असा आहे की कोणीही प्रश्न कोणीही विचारले नसताना, कोणतेही कारण नसताना आणि कुठलेही औचित्य नसताना विनाकारण हे वक्तव्य केले गेले नसावे. महाराष्ट्राची सध्याची राजकीय स्थिती आणि काही लोकांची होणारी बेचैनीमध्ये सोयीस्कर वाट शोधण्याचे प्रयत्न होत आहेत. म्हणून या वक्तव्याला धार्मिक दृष्टिकोनातून न पाहता राजकीय अँगलने पाहणे जास्त उचित ठरेल. पुरोगामी महाराष्ट्र कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आपला सामाजिक सलोखा आणि शांती अबाधित ठेवेल ही अपेक्षाच नसून माझा ठाम विश्वास आहे. धन्यवाद.